तर बघा मी आलेलो सरमकुंडीत आणि कोण भेटलंय?
हां,
कोंडू तात्या.
नमस्ते.
खूप आनंद झाला. अगं ये ना ताई इकडं तू पण.
या ताई जवळ या.
हे आमची माझी बहीण आहे. मग तात्या.
मस्त यार, खूप दिवसानंतर भेट झाली आमची. नंदभाऊच्या लग्नात आम्ही भेटलो होतो.
हा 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 कु- याच बसमध्ये चाललात तुम्ही?
आता गाडी पण जाईल ह्या बसमध्ये. हां,
कुठे जायचंय? कुठे चाललेत निघाले?
आम्ही येरमाळ्यापर्यंत चाललोय.
अच्छा, आम्ही चाललोय धाराशिवला.
येरमाळ्यापर्यंत.
आम्ही पण याच बसमध्ये आहे.
बर बर.
अ, कोंडू
त्या ती गाडी येरमाळ्याला थांबणार नाही, डायरेक्ट धाराशिवला.
कोंडू तात्या चाललेत येरमाळ्याला आणि भेट झाली आमची.
त्याच गाडीत होतो. हां बिलकुल यार.
चला तात्या मग.
हां चला, ओके.
खूप आनंद झाला मला तुम्हाला भेटून.
Thank
लग्नात कुठं आपल्याला ब- असं बोलाय नाहीच भेटलं ना.
वेळच भेटत नाही ना, गर्दी.
लग्न कधी तुझं?
सांगू लवकरच नाही झालं. <laughs> सांगू सांगू.
लग्नाला निमंत्रण द्या ना की येऊ आम्ही.
अरे बिलकुल या द्या.
मी पहिल्यांदाच असं पब्लिक मध्ये व्हिडिओ बनवतोय, म्हणजे असं बाहेर कुठेतरी, कारण कसं की पुन्हा हा वेळ नाही भेटणार आपल्याला, म्हणून बनवला.
हा बिलकुल यार. नाही नाही, काही विषय नाही. हा हा, नक्कीच बिलकुल.
Thank you. आता त्याला काही दमच निघाला नाही बसमध्ये, त्यामुळे परत अजून पळत आलं कोंड तात्याला भेटायला.
हा, नाही नाही, असं हा, असं.
आणि नक्की द्या बरं का तात्या लग्नाचं निमंत्रण.
अरे तर काय, सांगू लवकर
मला असं व्हिडिओत तुमचं वय खूप वाटतंय.
असं
हा, प- मलाच नाही सगळ्यांनाच वाटत असेल तुमचं वय जास्त, पण रिअल मध्ये खूप म्हणजे यंगच.
जास्त वय वाटतं. नाही नाही, असं दे.
Thank you thank you. चांगले माणसं आहेत तात्या वगैरे सगळेच.
बिलकुल यार.
किती भारी बोलत्यात बघा की हालूच वाटत. आणि बसचा ड्रायव्हर पण काही आहे ना, काही चहा वगैरे घेतला असता?
नाही नाही, काही नको, आता चहा घेऊनच मी आलोय.
घेतलंय नक्की.
खरंच.
अं, येरमाळ्यात सारखं येतात तात्या,
आज नंबर चक्कर असते येरमाळ्यात. मला मला आता एडिशन जायचं आहे, पण आता ही गाडी चालली येरमाळ्यापर्यंत आणि ती गाडी आहे आता, पण काय माहिती एडिशन थांबते का नाही.
मग तिथं उतरून जावं लागणार.
धाराशिव गाडी नाही, सोलापूर गाडी आहे.
मग ही ही थांबेल ना, मग पलीकडे पण एक आली आहे, ते बघा.
पण मग वेळ चाललाय ना आता, त्यांना किती वेळ लागतो किती नाही थांबायला, परत ती माणसं थांबतील नाही.
तात्या एकदम सुपर हॉटच वाटते बरं का.
हा, thank you thank you.
आणि मी आलो ना, तात्यांनी घाई गडबडीत इयरबडचा सत्यानाश करून टाकलाय.
नाही, असं ते सारखंच पडते रे.
दिलं टाकून अन मला बोलत बोलत अन नुकसान करून घेतले.
नाही नाही, असं काय.
मी आलो पाहुण्याकडे तर येईल नक्की.
हां, फोन करा
त्यांच्या गावाचं नाव नक्की नाही ना माहित मला, नाहीतर मी बोललो.
त्यांना, विचारा नंतर
हो विचारेन त्यांचं गाव.
सांगा त्यांना. ओके, चला, ओके, चला भेटू परत.
Thank you thank you. मी एवढा अनमोल वेळ दिला तुम्ही.
हां, नाही नाही,
काळजी घ्या, मस्त राहा.
येस, मला इंस्टाग्रामला मेसेज करा.
खरंच. ओके ओके ओके.
हो ना, रिप्लाय करतो.
फॉलो केलंय मी पहिलंच, फक्त मेसेज टाकायचा आहे. हा चला येऊ का तात्या?
हां.
खूप आनंद म्हणजे खूपच आनंद झाला मला, म्हणून मी बसमधनं डबल पळत आलो खाली. चप्पल दिलं मध्येच टाकून.
तर अं, खूप आनंद झाला बरं काय कोंडू तात्याला बघून. त्यांनी तिथं उभा राहिलेले, त्यांनी निघालेत येरमाळ्याला आणि मी आहे सध्याला सरमकुंडीत. मी चाललोय धाराशिवला परत. मी बाईक माझी तिथं लावून आलोय धाराशिवमध्ये. पावसाळा सुरू झालाय आणि उगाच कधी तर मध्येच पाऊस झाला तर होत्या फजिती. मग त्यामुळं मी काय केलेलं की धाराशिवमध्ये बाईक लावून मी इथं आलेलो. अं, व्हिडिओत बहीण पण आली बरं काय माझी. अं, कारण कसं की आम्ही आलतो, माझ्या एका बहिणीचं इथं प्लॉट आहे सरमकुंडीमध्ये. तर त्या प्लॉटचा आम्ही बाबा नेमकं आमचं प्लॉट कुठं आहे तेच माहिती नव्हतं. तर ते प्ला प्लॉट वगैरे बघितलं. मग तिथं कसं आपण राहत नसल्यामुळं तिथल्या लोकांनीच कब्जा करून टाकलाय. म्हणजे त्यांचं उकरडं वगैरे म्हणजे शेण वगैरे हे ते काय टाकलंय त्यांनी जाग्यावरती, त्यांचं असल्यासारखं त्यांनी केलंय. परंतु तिथं गावचे उपसरपंच वगैरे भेटले आम्हाला. मग त्यांनी म्हणलं की आम्ही अं, त्यां तुमचं हाय इथं, तुम्हाला देऊ आम्ही बरोबर. मग तो ग्रामसेवक नसल्यामुळे ते नक्कल काही नाही भेटली. ग्रामसेवक बोलला दोन दिवसांनी या आणि देतो. मग त्याच्यानंतर आम्ही परत निघालो तर अं, कोंडू तात्या भेटले आणि खूप आनंद झाला. खरं म्हणजे अं, भेटलोय आम्ही पहिलं, पण चांगलं आहे बरं का. त्यांनी मी नुसतं असा तात्या म्हणलं की त्यांनी चुपचाप बघायला लागले माझ्याकडे. ते अं, बीडचे आहेत ना कोंडीराम वाघमोडे, ते आहेत ते कोंडू तात्या. <laughs> आयला त्यांनी त्यांना म्हटलं मी लग्न झालं की नाही, त्यांनी म्हणलं नाही नाही करताना बोलू की आम्ही असं चांगलं बोलले. तो निघालाय गडबडीत, तो पण आहे येरमाळ्याला चाललाय आणि मला पण धाराशिवला जायचंय. बस लागली. मग त्यांना म्हणायला लागला बस निघून जाईल पुन्हा तुमची फजिती होईल. त्याचं त्या बसमध्ये म्हणजे हे आहे अं, तिकीट काढलेलं आहे त्यांनी. तो आलाय बीडहून, इथं गाडी थांबली, नाश्ता वगैरे चालू असेल इथं, काही लोक हॉटेल आहेत मोठमोठे, मग तिथं थांबल्यात. ह्या पण बसची काय तशीच बोंब आहे, इथं थांबलेले आहेत. आता कधी येतात काय माहीत ड्रायव्हर कंडक्टर. आणि मग येऊन बसलो मी पण, मस्त वाटला. तुम्हाला पण कसा वाटला? चांगलं वाटलं. मला आता असं वाटायलंय की बाबा मी इकडं आल्याचा फायदा झाला, म्हणजे कोंडू तात्याशी भेट झाली. लग्नात खूप गडबड होती न घाईन गडबडन गोंधळन लय माणसं होते, त्यात कुठं बोलणं झालं न काय. चांगला आहे पर पोरगा. मला वाटत होतं व त्या व्हिडिओमध्ये बघून की त्याचं वय जास्त असेल, पण तसं जास्त वय काय नाही, कमीच वयाचा आहे तो. पण वाटतो तसा की जास्त वय असेल असं. कदाचित तो माझ्यापेक्षा खूप लहान पण असेल. हाडकुळा आहे नुसता असा, उच्चच्या उच्च हाईट खूप आहे त्याची. त्यांची बस अजून नाही गेली खरं तर, तिथंच थांबली आहे. आईला लेकरांसाठी पेढा वगैरे पण घेतलेला, मध्येच टाकून दिलाय मी. पेढा आली ती आता कीर्ती गाणा पण लांबलो तू.
चांगला आहे बरं का, बोलतोय चांगला. पर तिथं कसं की बस आहे, रस्ता आहे, मग त्याचा आवाज मध्ये मध्ये असा यायला लागला याचा गाड्यांचा. तो काय बोलतोय ते तुम्हाला समजत नसल. चांगला बोलतोय. मला म्हणला इन्स्टाला मेसेज टाका, मी तुम्हाला फॉलो बॅक देईल आणि म्हणजे बोलेल तिथे. आवडला, चांगला आहे, खरंच खूप चांगला आहे. रील बनवायची होती मला इन्स्टासाठी, पण या चालू व्हिडिओत मी रील कशी बनवू, तो पण कसं की सारखं सारखं मी पळत जाणार आणि त्याला उगाच त्याच्या डोक्यात येईल चिड. आधीच तो टेन्शनमध्ये, त्याला बस भेटना, त्याला जायचं येडशीला. पण त्या आता सध्या बसेस अशा आहेत त्या की एक बस चालली फक्त येरमाळ्यापर्यंत, मग येरमाळ्याला उतरून अजून येडशीला कधी जाणार तो, या विचारात तो तिथं उभा राहिला आहे. बस काही लागना, तो कटाळलाय. त्यामुळे मी काही डबल गेलो नाही. आता काही म्हणजे तो ह्या व्हिडिओतनं मी बाहेर निघणार आणि परत तो दुसरा व्हिडिओ करणार, त्याच्यापेक्षा असंच बरं. तो भाऊ बघायला लागलाय का तोंडाकडं. म्हणजे मी कधीच नाही करत असा व्हिडिओ कुठं पण, आपलं घरीच असतंय फक्त किंवा कामाच्या ठिकाणी वगैरे, पण तो भेटला ना त्यामुळं कोंडू तात्या. बहीण माझी म्हणती तुमची व्हिडिओ मी बघते म्हणून. ती गेली ना बहीण, पण ते दाजी आणि त्यांनी आले होते लातूरचे, मग त्यांना पण जायचं होतं, त्यामुळे त्यांनी पण निघून गेले. पावसाचं वातावरण झालंय. इथं पेढा खूप फेमस असतो, मग घेतला लेकरांसाठी अर्धा किलो पेढा, यात पाव किलो आणि यात पाव किलो, म्हणजे टोटल अर्धा किलो. हे पाव किलो आणि हे पाव किलो पोरांना. मग एक बहिणीची पण मुलगी आहे छोटी, मग तिच्यासाठी पण थोडंसं देऊन टाकायचं यातनंच. आहेतच किती दोन चार लेकरं. आता मी काय इथंच व्हिडिओ थांबवतो, कारण ते मामा वगैरे सगळे बघते तोंडाकडं, त्याने म्हणत असेल हा का बडबड बडबड करायला लागलाय. त्यामुळं या व्हिडिओला आता इथंच दी एंड. तिकडं बघा ते कसं बघतंय त्याला. मी हा युट्यूब तो रील स्टार होता ना कोंडू तात्या, हा तो तिथं भेटला.
आडा परत सारा जी.
असा व्हिडिओ लय.
कुठले प्रॉपर?
मी मी धाराशिवचा Netaji chavan.
हा, काय नाव आहे नाही? आता मेलू काय?
त्याला नाही ओळखत तुम्ही?
नाही, बघितलंच नाही मी. आता फोन चालू होता.
तो काय तिथंच उभा राहिला हे अजून. कोंडीराम वाघमोडे तो रील स्टार.
हा, काय गाडी
त्याने माझी पण I D विचारली युट्यूबची, करतील सबस्क्राईब वगैरे, आपले आहेत जवळचे म्हणून.
गेले.
चला बाय बाय.